नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, बाळूमामाचे जे काही चमत्कार असतील, जे काही भाकणूक असतील मित्रांनो, ते मी या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना बाळूमामाच्या भक्तांना सांगत आहे. मित्रांनो, असे भरपूर भाकणूक आहेत, बाळूमामाचे भरपूर चमत्कार आहेत. ठीक आहे, त्यातील एक मी प्रसंग तुम्हाला माझ्या बाळूमामाच्या भक्तांना, एका बाळूमामाच्या भक्तांनी मला सांगितलेला आहे, त्याचा अनुभव तो मी आता सादर करत आहे. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामा भक्तांनी सांगितलेले मला एक अनुभव तुम्हाला मी सांगत आहे, ते सर्वांनी ऐकावे. चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जगाचा राजा, जगाचा मालक देव माझा बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगभलं मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांनी ऐका चमत्कार. बाळूमामांचे नामजप केल्याने आश्चर्यचकित फायदे. नमस्कार मित्रांनो, ऐका. बाळूमामा परिवार संकटांनी वेढलेले जीवन, डोळ्यात अश्रू आणि मनात हताशा. पण मित्रांनो, माझ्या बाळूमामांच्या भक्तांनो, एकच मंत्र जो मनापासून घेतला गेला आणि त्या मंत्राने केवळ नशिबाचे नव्हे तर आयुष्याची दिशाच बदलून टाकली मित्रांनो. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सामान्य माणसाची खरी कहाणी. मित्रांनो, एक सामान्य माणसाची मी तुम्हाला बाळूमामांच्या बद्दल एक खरी कहाणी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, एकच व्यक्ती, एकच नाम आणि एक अखंड चमत्कारी प्रवास. मित्रांनो, ही एक कथा आहे, घडलेली कथा आहे, मामांचा चमत्कार आहे. ठीक आहे, सांगली जिल्ह्यातील खंबाळे गावातील साळुंखे कुटुंबात राहणाऱ्या एका माणसाची ही सत्य परिस्थिती कथा आहे. साळुंखे नावाचे माणूस 38 वर्षाचे होते. ते शिकलेले होते, चांगले होते, सुशिक्षित होते, पण त्यांना काहीच जमलं नव्हतं मित्रांनो. नोकरी धंदा भेटत नव्हता, शेती कमी होती आणि त्याचं उत्पन्न शून्य होतं मित्रांनो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की साळुंके नावाचं एक कुटुंब होतं. साळुंके राव त्याच्यामध्ये राहत होते. त्या कुटुंबात ते शिकलेले होते, त्यांना काहीच जमत नव्हतं, नोकरी धंदाही मिळत नव्हता. शेती कमी असल्यामुळे त्यांचं उत्पन्नसुद्धा शून्य होतं. घरामध्ये म्हातारे आई वडील होते, बायको आणि दोन छोटे छोटे मुले होते. मित्रांनो, त्याचं घर चालवायला शिल्लक काहीच नव्हतं. एवढं कुटुंब असल्यामुळं घर चालवण्यासाठी शिल्लक त्यांच्याकडे काहीसुद्धा नव्हतं. दिवसेंदिवस समस्या वाढत चालल्या होत्या. बायको रोज चेहरा पाडून बसायची, नाराज होऊन बसायची, चिंताजनक त्यांचं चेहरा दिसायचा. म्हणजे मित्रांनो, साळुंकेराव स्वतःलाही प्रश्न विचारत होते, मी असंच अयशस्वी जगणार का? मी कधी नोकरी लागेल का? माझं कधी चांगलं होईल का? असं ते स्वतःलाच कधीतर विचार करत बसायचे, स्वतःचे स्वतः कधीतर बडबडत बसायचे, काही होणार नाही का माझे? एके दिवशी मित्रांनो, सकाळी गावातला हनुमंत काका घरी आले. त्यांनी बाळूमामांच्या मंदिरातून प्रसाद आणला होता. साळुंकेरावांनी त्याच्या हातातला नारळ आणि प्रसाद घेतला. तेव्हा हनुमंत काका बोलले, साळुंकेराव, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, जिथं सगळं संपतं ना तिथं श्री सद्गुरू संत बाळूमामा सुरू होतात. मित्रांनो, रोज फक्त 108 वेळा मामांचं नाव घ्यायचं मनापासून, काहीच दुसरं मनात विचार आणायचा नाही. त्या दिवसापासून ठीक आहे मित्रांनो, हनुमंत काकांनी सांगितलं, जिथे सगळं संपलेलं असतं तिथं आपले बाळूमामा असतात, लक्षात ठेवा. रोज तुम्ही उठून सकाळी 8 वाजता 108 वेळा बाळूमामांचं नाव घ्यायचं. ठीक आहे. साळुंकेरावांनी सुरू केले. सकाळी 5 वाजता उठून आंघोळ करून समोर बाळूमामांचा फोटो ठेवून जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं असं रोज 108 वेळा बोलायचं ठरवलं. सुरुवातीला घरच्यांना वाटतं हा वेडसरपणा आहे, काहीच बदललं होतं नव्हतं, काहीच बदल होत नव्हता, एवढा जप करून एवढं नाव घेऊन. पण साळुंकेराव थांबले नाहीत. मित्रांनो, 7व्या दिवशी त्यांनी नाम जपत जपत असताना रडायला सुरुवात केली. त्यांच्या डोळ्यातून आपोआप पाणी येऊ लागलं आणि ते साळुंकेराव मामांना म्हणाले, फक्त एकदा माझ्यावर कृपा करा, माझं सगळं संपुष्टात आले मामा. त्याच रात्री त्यांनी एक स्वप्न बघितलं.
मामा काय स्वप्न बघितलं? मामा एका झाडाखाली बसले होते आणि त्यांना म्हणाले, घाबरू नको, माझं नाव घेत राहा रोज, मी आहे ना तुझ्या पाठी. दुसऱ्या दिवशी गावातून एक घोषणा झाली मित्रांनो. मित्रांनो, हा चमत्कार समजायचा. आदल्या दिवशी मामांचं स्वप्न, त्याच्या मामांचं स्वप्न आलं होतं आणि दुसऱ्या दिवशी गावात एक घोषणा झाली. एक नवीन पॅकिंग कंपनीसाठी कामासाठी कामगार पाहिजे होते. साळुंकेरावांनी अर्ज केला गेला. त्यांना वाटत होतं आपल्या माणसांना कोण कामावर ठेवेल. पण मित्रांनो, मुलाखत झाली आणि मामांचा चमत्कार झाला. त्यांना त्या कंपनीमध्ये मित्रांनो सुपरवायझर या पदी निवड झाली. मित्रांनो, चांगलं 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 चांगलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, असे अनेक चमत्कार होत असतात या सृष्टी तलावावरती, या महाराष्ट्र राज्यामध्ये, या भारत देशामध्ये, पण ते आपल्याला दिसून येत नसतात. ते मामांच्या रूपामध्ये चमत्कार होत असतात, लक्षात ठेवा. साळुंकेरावांना असे भरपूर काही चमत्कार झाले होते. बाळूमामांनी त्यांचं मार्ग सुरळीत चालवून दिला होता. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, असेच तुम्हाला चमत्कार ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आणि मी पुढील व्हिडिओमध्ये पुढचे काही मामांचे चमत्कार असतील ते सोडणार आहे. ठीक आहे.